लबाड बाळकृष्ण व मीराच्या सेक्स रॅकेटबद्दल Aadhar News च्या हाती अत्यंत धक्कादायक माहिती. त्या माहितीचा जर पोलिसांनी केला पाठपुरावा तर लबाड बाळकृष्ण ला होऊ शकते जन्मठेप. नमस्कार, मी विनायक कांगणे. या अंकामध्ये आम्ही आपणास अत्यंत धक्कादायक माहिती आपल्यासमोर मांडणार आहोत. त्यासाठी तब्बल आठ ते दहा दिवस आमच्या टीमने यावर काम केलं आणि एका धक्कादायक निष्कर्षावर आम्ही पोहोचलो आहोत. काय आहे तो निष्कर्ष लवकरच आपल्यासमोर मांडणार आहोत. तोपर्यंत एक या ढोंग्याचं एक भजन.
होय नहीं पापा. हे कलियुग एक विशेष प्रतापा, मानस पुण्य होय नहीं पापा, मानस पुण्य होय.
बघू. आम्ही नेमकं या भागात जो काही धक्कादायक प्रकार दाखवणार आहोत यामागे आम्ही तब्बल आठ दिवस यावर आमच्या टेक्निकल टीमने काम केलं आणि हे शूट कशा प्रकारे घेतलं असावं याचा मोठा धक्कादायक खुलासा Aadhar News च्या हाती लागला आहे. तोच आम्ही आमच्या प्रेक्षकांपर्यंत पाठवत आहोत. अनेक प्रेक्षकांना, अनेक प्रेक्षक म्हणणारपेक्षा या लबाड बाळकृष्णाचे हितचिंतक किंबहुना त्यांच्या गँगमध्ये सामील असणारे काही महाराज आमच्या कॉमेंट बॉक्सवर कॉमेंट टाकता अनेकदा, तुम्हाला काही कामं नाही का? या एपिसोडमध्ये प्रत्येक वेळी हाच विषय लावून जातात. लाखो लोक हा एपिसोड बघतात, त्रास तुम्हालाच का होतो? कोणी कोणी काय कॉमेंट टाकले आता याचा खुलासा आम्ही पुढील अंकात करणार आहोत. मात्र Aadhar News चा पाठपुरावा करण्यामागचा खरा हेतू हाच आहे की प्रत्येक क्षेत्रामध्ये हे धार्मिक क्षेत्र म्हणजे याला लाखो लोक फॉलोअप करत असतात आणि लाखो अनुयायी यांचा अनुयायी करून आपल्या जीवनात परिवर्तन करत असतात. मात्र हा जर उपदेश देणारा जर नालायक निघाला तर तो काय समाज घडवणार? अशा नालायक प्रवृत्तींना संपूर्ण नष्ट करण्यासाठी Aadhar News याचा पाठपुरावा करून त्यांना नष्ट आणि शिक्षेपर्यंत पोहोचण्यासाठी आमचा हा प्रयत्न असतो. नेमका काय आहे तो धक्कादायक खुलासा यावर आपण आता चर्चा करणार आहोत. ज्या नागरिकांनी ही व्हिडिओ बघितली असेल तर ही व्हिडिओ I P कॅमेऱ्याद्वारे घेतली आहे असा Aadhar News चा धक्कादायक निष्कर्ष समोर आला आहे. I P camera म्हणजे नेमकं कशा पद्धतीने शूट केलाय ते सविस्तर मी तुमच्या समोर मांडणार आहोत. I P camera म्हणजे एक कॅमेरा लावलेला असतो की एखाद्या गुप्त ठिकाणी किंवा छताला कुठे कॅमेरा लावला असतो आणि तो कॅमेरा दुसऱ्या कंट्रोल रूममधून म्हणजे बाजूच्या शेजारच्या रूममधून तो कॅमेरा ऑपरेट केला जातो. म्हणजे या कटामध्ये हा कट जाणून बुजून केला आहे आणि या कटामध्ये कमीत कमी आणखी तीन ते चार व्यक्ती सामील आहेत. नेमकी कोण सामील होते हे आम्ही पुढील भागामध्ये यावर चर्चा करू. मात्र I P कॅमेऱ्याचा वापर कसा केला जातो याबद्दल आपण आता चर्चा करणार आहोत. कशा प्रकारे हे शूट झालं असावं? बाळकृष्णाने मीराला प्रचंड दारू पाजली होती आणि त्यामध्ये ती अक्षरशः बेशुद्ध अवस्थेत होती. यासाठी कमीत कमी तीन ते चार दिवस बाळकृष्णाने पूर्वतयारी केलेली असावी की ज्या रूममध्ये कॅमेरा लावला याला साथ देणारा त्या ज्या रूममध्ये हे शूट झालंय त्या रूमचा, हॉटेलचा किंवा जिथे शूट झालाय तो मालक सुद्धा यामध्ये शंभर टक्के समाविष्ट असलाच पाहिजे. ज्या रूममध्ये हे शूट चाललं होतं दुसऱ्या रूममध्ये कंट्रोल रूम म्हणून ऑपरेट केलं जातं. लॅपटॉपवर हे बघितलं जातं की इथे जे जे सीन काय दिसत आहे यातला त्यातला नेमका कोणता शूट आपल्याला घ्यायचा. ज्यांनी व्हिडिओ बघितले असेल त्यांच्याही लक्षात येईल की काही वेळापुरता कॅमेरा त्यांच्या चेहऱ्यावर आणला जातो, काही नंतर शरीराच्या इतर भागावर नेला जातो. हे फक्त I P कॅमेऱ्यानेच आणि दुसऱ्या कंट्रोल रूममध्ये बसून तांत्रिकदृष्ट्या ज्याला यातलं नॉलेज आहे त्यांच्याकडूनच हे शूट केलं जातं. अन्यथा साध्या कॅमेऱ्यातून जर ते शूट आलं असतं तर प्रत्येक त्याच्या जी जी मोमेंट होते त्या त्या भागावर कॅमेरा फक्त कॅप्चर करणं हे शक्य होत नाही. त्यामुळे हे शूट अत्यंत विचारपूर्वक, जाणीवपूर्वक आणि प्री प्लॅन करून केलेलं आहे. त्यामुळे या कटाचा खरोखर पोलीस प्रशासनाने आणि जर या हबप महाराजांना जर वाटत असेल अशा दृष्ट शक्ती आपल्याकडून नष्ट व्हावं तर त्यांनी पोलिसांकडे तक्रारी देऊन याचा सविस्तर तपास होऊन या नराधमाला फाशीच्या शिक्षेपर्यंत पोहोचणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे जसा वाटतो तसा हा व्हिडिओ व्हायरल झालेला नाही किंवा तो चुकून सुद्धा काढलेला गेला नाही. हा व्हिडिओ जाणीवपूर्वक काढला गेलेला आहे. त्याचा आपण कोणी जे टेक्निकल असेल ते बघू शकता. ज्या प्रकारे चित्रीकरण केलं गेलं आहे तो फक्त कंट्रोल रूम मधून काही लोकांनी कशा पद्धतीने शूट यायला पाहिजे त्यांच्याप्रमाणे ते शूट घेतलं आहे. ज्या वेळेला बाळकृष्णाची मोमेंट सुद्धा असायची ती थांबत थांबत त्या क्षणाची आहेत, कारण त्या प्रकारे चित्रीकरण बाजूच्या रूममध्ये होतं. अत्यंत धक्कादायक निर्णय. नेमकं हे शूट करण्यामागे काय असू शकतो बाळकृष्णाचा कट, त्या कटात कोण कोण होते सामील, पुढील भागात आम्ही सविस्तर हे दाखवणार आहेत. जोपर्यंत बाळकृष्ण जन्मठेपेच्या शिक्षेपर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत Aadhar News करत राहणार याचा पाठपुरावा.